आराकू व्हॅलीकडे जाणाऱ्या या व्हिडिओमधून आपल्याला ट्रेनमध्ये एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्याकडे जात असलेली ट्रेन, बोरा केव्सकडे जाणारा हा रस्ता, माकडांची बरीच वर्दळ या इथे. एंट्री फी 80 रुपये फोनपेने दिल्यानंतर आतमध्ये प्रवेश. या इकडे असं आतमध्ये जाण्यासाठी हा रस्ता. खरं म्हणजे वायझॅकवरनं येताना पॅसेंजर ट्रेनने थोडी जी लेट झाली, तो बोरा गुहाना म्हणून स्टेशनलाच मी उतरलो आणि तिथून इथे चालण्याचा मानस आणि इथून आराकूला जायचा विचार. मला ते 1-1.5 तास सांगितलं, पण माझा एकंदरीत कार्यक्रम तब्बल 10 मिनिटातच आटपला. विशाखापट्टणम म्हणून जी नदी सप्लाय करते, वॉटर सप्लाय, ती इकडनं जाते. The festival going on and these are the people who are dancing. This is the surrounding inside this tribal museum, having a natural appearance. This is how the things are from a different angle. This is a photo gallery.